नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता यूट्यूब चॅनलवर. आज सलग तिसऱ्यांदा एक चित्रकाव्य मी तुमच्यासमोर सादर करणार आहे, तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आणि हे चित्रकाव्य अतिशय हृदयस्पर्शी आणि अत्यंत भावनिक अशा प्रकारचं आहे आणि म्हणूनच मी या चित्रकाव्याची आपल्यासमोर सादर करण्यासाठी निवड केलेली आहे. या चित्रकाव्यामध्ये किंवा या फोटोमध्ये, या चित्रामध्ये एक अत्यंत करुणा, अत्यंत वात्सल्य, अत्यंत प्रेम दडलेलं आहे आणि ते माझ्या शब्दातून साकार करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हे चित्रकाव्य ऊसतोड कामगारावर आहे. ऊसतोड कामगाराच्या जीवनात चालू असलेली फरफट या चित्रकाव्याच्या माध्यमातून मी आपल्यासमोर उभी केली आहे. खरोखरच ज्याचं जळतं त्याला कळतं किंवा ज्याच्यावर वेळ असते त्याला त्याची जाणीव होते असं म्हणतात, ते तिळमात्रही खोटं नाही. काही ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींना अगदी शिकण्याच्या वयामध्ये त्यांना ऊस तोडायला जावं लागतं. अल्पवयामध्ये काहींचा विवाह होतो, अल्पवयात काहींच्या अंगावर जिम्मेदारी पडते आणि म्हणून अशा प्रकारच्या वेदना ज्या शब्दातीत आहेत, शब्दात व्यक्त करताही येत नाहीत, एवढ्या कठीण आहेत आणि त्याला सांधायचा, त्याला शब्दबद्ध करायचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्या मोबाईल स्क्रीनवर एक चित्र दिसणार आहे, एक फोटो दिसणार आहे. या फोटोमध्ये एक युवती जिम्मेदारीच्या ओझ्याखाली दबलेली एक विवाहित युवती की जिचं शिकण्याचं वय आहे. सुशिक्षित कुटुंबामध्ये मुलीचा विवाह 25 ते 30च्या दरम्यान आता होऊ लागलेत, परंतु ही अत्यंत कोवळी युवती की जिच्या डोक्यावर जबाबदारीचं ओझं आलंय, जिला एक लेकरू झालंय आणि ती ऊस तोडते आणि तिचं ते तानुलं, तिचं ते लेकरू, तिचं ते बाळ ऊसाच्या फडामध्ये, त्या पाचटामध्ये एक नवीन पाळण्यामध्ये झोपवलेलं आहे आणि त्या बाळाला उद्देशून ऊस तोडलेला ऊस गाडी भरायच्या आधी त्या बाळाला उद्देशून ती तरुणी बोलते. हे चित्र मी साकार केलेलं आहे. ऐकूया माऊलीचे वात्सल्य, माऊलीचे वात्सल्य या शीर्षकाखाली मी ही कविता केलेली आहे. ऐकूया, नक्कीच तुम्हाला आवडेल असा मला विश्वास आहे.
शांत झोप रे सोनूल्या, नको करूस गलबला. काल तोडल्या उसाची गाडी भरायाची मला. शांत झोप रे सोनूल्या, नको करूस गलबला. काल तोडल्या उसाची गाडी भरायाची मला. तुला घेऊन बसता कशी मिळले रक्कम, काम शिल्लक राहता रागवतो मुकदम. तुला घेऊन बसता कशी मिळेल रक्कम, काम शिल्लक राहता रागावतो मुकदम. हातावर घेतलेल काम आवरून घेते, नको रडू थोडा वेळ तुला थोपटाया येते. शांत झोप रे सोनूल्या, नको करूस गलबला. काल तोडल्या उसाची गाडी भरायाची मला. फाटलेल्या संसाराची झोळी सांधावी कितीदा, डोईवरच्या भाराची मोळी बांधावी कितीदा. फाटलेल्या संसाराची झोळी सांधावी कितीदा, डोईवरच्या भाराची मोळी बांधावी कितीदा. तुला झोपविता खाली लागे जीव टांगणीला, थोडे पैसे साठवून नवा पाळणा आणीला. शांत झोप रे सोनूल्या, नको करूस गलबला. काल तोडल्या उसाची गाडी भरायाची मला. माझं आईचं काळीज चिंता वाटायाची किती, आता थोडी कमी झाली साप विंचवाची भीती. माझं आईचं काळीज चिंता वाटायाची किती, आता थोडी कमी झाली साप विंचवाची भीती. माझ्या नशिबाचा भोग दोष कुणाचा रे त्यात, माझ्या नशिबाचा भोग दोष कुणाचा रे त्यात. वय शिकण्याचं तरी आलं कोयत हातात, वय शिकण्याचं तरी आलं कोयत हातात. शांत झोप रे सोनूल्या, नको करूस गलबला. काल तोडल्या उसाची गाडी भरायाची मला. आणि या शेवटच्या ओळी, तुला पाहून छकुल्या सारे दुःख विसरले, बाळकृष्णाचे स्वरूप तुझ्या छबीत दिसले. तुला पाहून छकुल्या माझे दुःख विसरले, बाळकृष्णाचे रूपडे तुझ्या छबीत दिसले. तुला सोडून आता मी कुणाकडे पाहू सांग, तुला सोडून आता मी कुणाकडे पाहू सांग. मोठा होऊन रे बाळा तूच फेडशील पांग, मोठा होऊन रे बाळा तूच फेडशील पांग. शांत झोप रे सोनूल्या नको करूस गलबला, काल तोडल्या उसाची गाडी भरायाची मला, काल तोडल्या उसाची गाडी भरायाची मला. धन्यवाद. अत्यंत भावनिक अशा प्रकारचं हे माझं चित्रकाव्य तुमच्या हृदयापर्यंत नक्कीच पोहोचेल असा मला विश्वास आहे. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.